आपण पाहताय I B seven news, आवाज नव्या युगाची.
एनसीसी व एन एस एसच्या विद्यार्थ्यांचा पोलिसांकडून सत्कार. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस करिता बंदोबस्त कामी मनुष्यबळ अपुरे पडत असल्याने सदर उणीव लक्षात घेऊन श्री अतुल झेंडे, पोलीस उपायुक्त, परिमंडळ तीन कल्याण यांनी परिमंडळ तीन मधील सर्व पोलीस स्टेशनला कॉलेजचे एनसीसी व एनएसएसचे विद्यार्थी यांची विशेष पोलीस अधिकारी म्हणून मदत घेण्याबाबत सुचविले. खडकपाडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक डॉक्टर अमरनाथ वाघमोडे यांनी के एम अग्रवाल कॉलेज गांधारी व एल डी सोनवणे कॉलेज वाडेकर कल्याण यांच्याशी संपर्क साधून त्यांना निवडणूक बंदोबस्त कामी एनसीसी व एनएसएस विद्यार्थी मदतीस देण्याविषयी आवाहन केले असता अग्रवाल कॉलेजचे एनसीसीचे पंचवीस विद्यार्थी व सोनवणे कॉलेजचे एनएसएसचे पंचवीस विद्यार्थी उपलब्ध करून दिले. विद्यार्थ्यांनी मतदान केंद्रावर पोलिसांच्या सूचनेप्रमाणे नागरिकांच्या रांगा लावणे, ज्येष्ठ नागरिकांना मदत करणे असे महत्त्वाची कामे केल्याने पोलीस विभागांना त्यांची फार मोठी मदत झाली. याची जाणीव ठेवून पोलीस उपयुक्त परिमंडळ तीन कल्याण यांनी अशा सर्व विशेष पोलीस अधिकारी यांचा व निवडणूक काळात मदत करणारे इतर पोलीस मित्र यांचा प्रशस्तीपत्र देऊन सन्मान करण्याचे आदेश दिल्याने खडकपाडा पोलीस स्टेशन येथे सर्व एनसीसी व एनएसएस विद्यार्थी आणि पोलीस मित्र यांचा विशेष पोलीस अधिकारी म्हणून त्याचप्रमाणे निवडणूक काळामध्ये बाहेरगावाहून बंदोबस्त करिता आलेले पोलीस होमगार्ड यांची राहण्याची व्यवस्था करणारे ब्रायटन वर्ल्ड स्कूलचे संचालक श्री पंकज वीर, वाहन पुरविणारे दुर्गा टूर्स ट्रॅव्हल्सचे विश्वंभर डोमाडे, जेवण पुरविणारे लक्ष्मी कॅटर्सचे संध्या सोनार, अद्वैत ढाकणे, पोलीस वाहनांवर पीए सिस्टम पुरविणारे प्रमोद गावडे, बंदोबस्तावेळी लोकांना कारपेट व इतर व्यवस्था पुरवणारे अरुण चव्हाण यांचा देखील विशेष सन्मान यावेळी श्री कल्याणजी घेटे, सहाय्यक पोलीस आयुक्त, कल्याण विभाग, कल्याण यांच्या हस्ते, त्याचप्रमाणे डॉक्टर अमरनाथ वाघमोडे, पोलीस निरीक्षक संदीप शिवले, महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक अंबिका घरसे यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र आणि गुलाबपुष्प देऊन सन्मान करण्यात आला. पोलिसांनी आपल्या कामाची घेतलेली दखल व केलेला सन्मान यामुळे सर्व विद्यार्थी व पोलीस मित्र आनंदी झाले असल्याचे दिसून आले. यावेळी विद्यार्थ्यांनी पोलीस व मित्र यांनी पोलीस बंदोबस्त दरम्यान आपल्याला आलेले अनुभव कथन केले. नोकरी करण्याची संधी मिळाल्याबद्दल तसेच केलेल्या सन्मानाबद्दल आभार व्यक्त करण्यात आले. Santosh Nirbhavane, I B seven news, Kalyan.
संभ्रम ते दूर करायचं. अगदी रात्री दोन असो, तीन असो, आम्ही रात्रभर कधी कधी कुठल्या कुठल्या एरियात आमचे ड्रोन उडायचे. तुम्हाला कधी तुम्ही झोपलेलं असं कळणार नाही. किंवा रस्त्यावर ज्यावेळी आम्ही गाड्या होते, क्विक रिस्पॉन्स टाईम आम्हाला कमी करायला सांगितलं होते. रिस्पॉन्स टाईम म्हणजे तुमची एखादी तक्रार आली तर एक मिनिट आम्ही ठेवलं होतं, एक मिनिट. त्यासाठी आम्ही आठ गाड्या घेतल्या होत्या भाड्यानं आणि प्रत्येक कानाकोपऱ्यात आम्ही ठेवलं होतं. त्यांना छोटी ज्युरिडिक्शन दिलेली होती आणि प्रत्येक गाडीवर स्पीकर लावलेले होते. आता इथं आहेत सगळे, की लोकांना अप्रोच होण्यासाठी, त्यांच्यापर्यंत रीच होण्यासाठी. त्यानंतर ड्रोन होते. त्याच्यानंतर ना बरंचसं काही आपल्याकडे व्हिडिओ शूटिंग होते की जेणेकरून उद्या आरोप कोणी आपल्यावर इमिजिएट लगेच आपण त्यांचा शूटिंग काढावं. आणि ह्या सगळ्या कामासाठी मेन होता इलेक्शनचा दिवस.
सर्वसाधारणपणे आपल्याकडे जो स्टाफ आहे वन थर्टी प्लस आहे आणि खूप लोकांची मदत लागणार होती. वन सेवन्टी नाईन बूथ्स होते आपल्याकडे आणि इतके मोठे पक्ष होते आणि प्रत्येक असं चोवीस एक उमेदवार होते. तर ह्या सगळ्यांना रीच होण्यासाठी आम्हाला खूप मॅन पॉवरची गरज होती, पण ते मिळत नव्हती. आणि तुमच्या माध्यमातून एन सी सी असो, एन एस एस असो, कॉमन पब्लिकांनी खूप मदत केली यावेळी. ट्रॅफिक मॅनेजमेंट असो, क्यूज लावायचे असो, जे काय मतदानाला लोक येतात ह्या यावेळी प्रचंड प्रमाणात ते मतदान करायला आले. त्यांचे रस्ते, त्यांना रस्त्यावर अडथळा नको, त्यांच्या गाड्या पार्किंग कराव्या लागत होत्या आणि लवकरात लवकर त्यांना मतदान करून जाण्यासाठी कसं आपल्याला मदत करता येईल तुमच्या माध्यमातून तो मोस्ट सक्सेसफुल झाला. आपल्या हद्दीमध्ये कुठेही काही कसलाही गालबोट लागलं नाही. वी आर मोस्ट सक्सेसफुल की बाबा आपल्याकडे इवन मतदान मतमोजणी असो, पेट्या आपल्याकडे होत्या, एवढे सगळं असताना we were crucial. One thirty एटचा आपण क्रुशियल पार्ट होतो कल्याणचा आणि तुमच्या माध्यमातून ते पूर्ण करता आलं. मी तुम्हाला मनापासून आभारी आहे तुमच्या सर्वांचा, कमिशनरकडून.
दैनंदिन सगळं कामकाज करत असतात, परंतु एक दिवस आपल्याला त्यांच्या भूमिकेमध्ये जायला ती संधी मिळाली. ती संधी आपण वेगवेगळ्या माध्यमातून घेतली, वाहतुकीच्या माध्यमातून म्हणा किंवा पाण्याच्या सोयीच्या माध्यमातून म्हणा किंवा वेगवेगळ्या माध्यमातून म्हणा, परंतु ती तुम्ही विशेषतः एन एस एस आणि एन सी सीच्या मुलांनी ती घेतली आणि त्यांना जे सहकार्य दाखवलं त्याबद्दल मी खरोखर तुमच्या म्हणजे पोलीस स्टेशनच्या वतीने आणि माझ्या संस्थेच्या वतीने तुमचं कौतुक करतो. आणि त्याचप्रमाणे माझ्यासारखे जे वेगवेगळे व्यक्ती जे आहेत की ज्यांनी पुढे येऊन लोकसभेला आणि विधानसभेला जी काय मदत केली त्यांचंही खरोखर कौतुक. आणि सर आपलंही कौतुक किंवा आपलेही आभार की आपण आपल्याला संधी दिली. इथं आजच्या या व्यासपीठावर मी नेहमीच सांगेन की मी सरांना दोन गोष्टी सूचना केल्या तर त्या सूचनांचं जर पालन झालं तर सर आमची शैक्षणिक संस्था अशा समाजसेवी उपक्रमाला तुमच्यासाठी नेहमीच तत्पर आहे. धन्यवाद.